आणि हँडलूममध्ये आणि पॉवरलूममध्ये काय फरक असतो आणि काय जास्त चांगलं आहे?
कसं आहे की हँडलूम म्हणजे हातमागाने विणलेली साडी.
बरोबर.
त्याच्यामध्ये कुठल्याही मशीन म्हणजे मॅन मेड, जसं ते लूम हाताने बनवलेली लाकडाचं लूम असते आणि ज्याच्यावर हाताने पहिलं तर दोरे सेट केले जातात.
बरोबर.
म्हणजे जे थ्रेड्स असतात ते तुम्हाला जे जे आता जसं इकत आहे. इकत हा जो साडीचा प्रकार आहे, तो विणताना ते धागे आधी डाय होतात वेगवेगळ्या रंगात. म्हणजे त्याच्यात इतक्या मोठ्या प्रमाणात फिजिक्स इन्व्हॉल्व आहे ना, हे असं कोणाला सांगितलं तर म्हणजे विश्वास नाही बसणार. पण खरंच त्याच्यात इतकं फिजिक्स इन्व्हॉल्व आहे, कारण ते तशा प्रकारे अरेंज करतात आणि मग बसलेला वीवर की आता हा रंग हवाय. तुम्ही बघितलं असेल तर त्या साड्यांवर, म्हणजे आता प्रिंटमध्ये येतात, पण जे विणलेल्या साड्यांवर हाताने हत्ती आणि ह्या गोष्टी, तर ते इमॅजिन करा ते वीव करताना की आता हा रंग यायला पाहिजे. हे इतकं विचारपूर्वक करायची गोष्ट आहे. तर ती हँडलूमची मजा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हँडलूम विणताना धागे घट्ट विणले जात नाही. ते हलक्या, शेवटी हाताने काम करतो ना, तर ते हलक्या हाताने विणले जातात. त्यामुळे त्या फॅब्रिकची ब्रीदेबिलिटी राहते. म्हणजे आता जशी ही कॉटनची साडी आहे, तर ती हँडलूमची असेल तर ती सुटसुटीत असते.
हं. बरोबर.
त्याच्यातनं ती ब्रीदेबिलिटी त्याची राहते आणि ती स्किनसाठी आपल्याला एक कम्फर्ट देते.
बरोबर. चांगलं. हं.
आणि पॉवरलूमची असते ती मशीनवर सगळं काम होतं आणि प्युअर फॅब्रिक त्याच्यात 100% प्युअर फॅब्रिक वापरता येत नाही. म्हणजे आता कॉटनची साडी जर हँडलूमवर केली तर ती 100% प्युअर थ्रेड्समध्ये होईल. पॉवरलूममध्ये करताना त्याच्यामध्ये त्यांना कंपल्सरी आर्टिफिशियल म्हणजे सिंथेटिक थ्रेड मिक्स करावाच लागतो. तो शिवाय पॉवरलूम, कारण ते एका सरसकट एका स्पीडवर ते मशीन चालतं.
हं.
मग त्याच्यात प्युअर, जितका प्युअर फॅब्रिक असेल ते थ्रेड तुटायची भीती असते आणि म्हणून ते एका स्पीडने काम करतं.
हं, हं.
ज्या साड्या हँडलूमवर 3-3, 4-4 दिवस लागतात कमीत कमी हां, त्या तिथे एका दिवसात 3 ते 4 साड्या होतात.
हं. हं, हं, हं.
हा मोठा फरक आहे.